त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी स्वतः पालकमंत्री महोदयांनी या ठिकाणी सभेचा आढावा या ठिकाणी घेणार आहेत आणि त्यावरून आपल्याला त्यांची या विषयाबद्दल असलेली तळमळ आणि या विषयाबद्दल असलेला
बैठक रद्दचं कारण?
आजच्या स्वच्छता मोहिमेचा आढावा घेण्याच्यासाठी स्वच्छता अभियान, स्वच्छता उत्सव मो कार्यक्रम जो राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यांमध्ये सुरू झालेला आहे. दोन ऑक्टोबरला या महोत्सवाची सुरुवात आम्ही जिल्हा परिषदच्या हॉलमध्ये दोन ऑक्टोबरला केली आणि त्यामध्ये सर्व जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांना, पदाधिकाऱ्यांना आवाहन केलेलं होतं की या उत्सवाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये सगळ्या तालुकानिहाय, नगरपालिकानिहाय दिलेल्या शासनाने दिलेल्या कार्यक्रमाच्या प्रमाणे आयोजन झालं पाहिजे, कार्यवाही झाली पाहिजे आणि त्या कार्यवाहीचा आढावा घेण्याच्यासाठी आज मिटिंग आयोजित केलेली होती. परंतु आजच्या या मिटिंगला बरेचसे अधिकारी उपस्थित झालेले नाहीत आणि म्हणून ही मिटिंग घेणं मला योग्य वाटत नसल्या कारणानं मी जिल्हाधिकारी आणि चीफ ऑफिसर मॅडम यांना सूचना केल्या की संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई कडक करावी आणि त्याचा अहवाल मला सादर करावा. माझं समाधान झालं तर मी पुढची मिटिंग घेणार आहे आणि गैरहजर अधिकाऱ्यांना निश्चितपणानं अद्दल घडवली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे आणि पुढच्या काळामध्ये हे अभियान जोमानं सुरू झाली पाहिजे अशी पद्धतीची अपेक्षा माझी आहे आणि म्हणून आजची मिटिंग मी तहकूब केलेली आहे.
सर, थोडंसं समाधान नाही झालं तर म्हणजे काय, कशा स्वरूपाच्या कारवाईच्या सर, कशा स्वरूपाची कारवाई आपण पुढे करणार अंदाजे?
नाही, हा जो कार्यक्रम आम्ही राबवतो आहोत हा राज्य सरकारने जे काही निकष याच्यामध्ये किंवा सूचना दिलेल्या आहेत त्या पद्धतीनं तंतोतंत आपल्या जिल्ह्यामध्ये कार्यक्रमाचं आयोजन झालं पाहिजे आणि हे जर पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीनंच दिरंगाई अधिकारी मंडळी करत असतील तर निश्चितपणानं शासनाकडे त्या अधिकाऱ्यांचा रिपोर्ट मी करणार आहे आणि त्यांच्यावरती कारवाई केली जाईल.
गांधीच्या नरकासुराचा वध करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून एक क्रांतिकारक शस्त्र दोन हजारलाच हाती घेतलेलं होतं. परंतु दुर्दैवाने खेदाने नमूद करावं असं वाटतं की जळगाव जिल्ह्यात यावर्षी दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीच्या दिवशी आदरणीय पालकमंत्री यांच्या उपस्थितीत या उत्सवाला सुरुवात झाली. त्यावेळेलाही बरेच अधिकारी गैरहजर होते, तिथेही मी या गोष्टीचा उहापोह केला आणि आजही पालकमंत्र्यांनी आढावा बैठक बोलवली. त्या आढावा बैठकीलाही स्वतः पालकमंत्र्यांनाच ती बैठक रद्द करावी लागली. याचा अर्थ प्रशासनावरील पकड ही किती लूज आणि लोक किती या अभियानापासून दूर आहेत हे सिद्ध होते. मी स्वतः माझ्या राजवड आदर्श गावाला सरपंच असताना दोन हजारला ज्यावेळेला महाराष्ट्र शासनाचं हे ग्राम स्वच्छता अभियान राबवलं गेलं त्यावेळेला आपल्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण लोहेकर या एका प्रशासकीय अधिकाऱ्याने मला प्रोत्साहन दिल्यामुळे मी गाव हे तालुका, जिल्हा, विभाग व राज्य पातळीवर पहिल्याच वर्षी घेऊन गेलेलो होतो. याचाच अर्थ प्रशासनाने जर चांगली कामगिरी केली तर एक गाव राज्य पातळीवर पहिल्याच वर्षी जाऊ शकतो, हे सुद्धा एक उदाहरण आमच्या राजवडने दाखवून दिलेलं आहे. की तोच उत्साह आजच्या अधिकाऱ्यांमध्ये नाही, हे खेदाने नमूद करावं असं वाटतं.